नमस्कार आणि Drawn and Redrawn: The Making of India's Internal Boundaries या विशेष चर्चेमध्ये आपले स्वागत आहे. हे इंडिया स्टेट स्टोरी प्रकल्पाचा भाग आहे, जो भारताच्या राजकीय आणि प्रशासकीय सीमांच्या उत्क्रांतीचा अभ्यास करतो. हा प्रकल्प पुण्यातील फ्लेम विद्यापीठा अंतर्गत सेंटर फॉर लेजिस्लेटिव्ह एज्युकेशन अँड रिसर्चद्वारे चालवला जातो. आता आपण शेवटच्या म्हणजे पार्ट सी राज्यांकडे वळत आहोत. हे असे एकमेव प्रदेश होते जे थेट मुख्य आयुक्तांमार्फत केंद्र सरकारद्वारे शासित होते. हा दर्जा अशा राज्यांसाठी राखीव होता जे एकतर अविकसित मानले गेले होते किंवा व्यूहरचनेच्या दृष्टीने म्हणजे स्ट्रॅटेजिकली महत्वाचे होते. त्यांना सामान्यतः तात्पुरती व्यवस्था म्हणून देखील मानले जात होते, जे नंतर पार्ट ए किंवा बी राज्यांमध्ये विलीन केले जाऊ शकतील. पुढील भागांमध्ये प्रत्येक पार्ट सी राज्य आणि त्याच्या निर्मितीमागील कथेचा अधिक जवळून आढावा घेऊ. सखोल संदर्भ समजून घेण्यासाठी सीझन 2चे पहिले तीन भाग ऐका. हे भाग भारताच्या एकीकरणाच्या प्रक्रियेचा आढावा देतात, त्याचबरोबर कायदेशीर साधनांचा आणि काही प्रमुख व्यक्तिमत्वांचा परिचय देतात ज्यांनी हे वास्तवात आणलंय. हे विश्लेषण इंडिया स्टेट स्टोरीजवरील आमच्या टीमनं लिहिलेल्या संबंधित लेखांवर आधारित आहेत. हे लेख गुगलच्या नोटबुकएलएमच्या मदतीनं ऑडिओ संभाषणात रूपांतरित केले आहेत. संबंधित लेखांची लिंक शो नोट्समध्ये दिलेली आहे. आज आपण याच पार्ट सी राज्यांपैकी एकावर अधिक बारकाईने नजर टाकणार आहोत. कूर्ग, ज्याला आता आपण कोडागू म्हणून ओळखतो. या प्रदेशाच्या नावावरून आणि त्याच्या उत्पत्तीवरून अनेक मतप्रवाह आहेत आणि त्यावर एक मत नाही हे विशेष.
हो, आणि या वेगवेगळ्या तथ्यांमुळे ना कूर्गवासियांच्या स्वतःच्या ओळखीबद्दलच्या चर्चेवरही परिणाम झालेला दिसतो.
तर मग कूर्गच्या इतिहासाच्या मुळाशी जाऊया. या प्रदेशाचा इतिहास पाहिला तर असं दिसते की इथे एकामागून एक अनेक सत्तांचा प्रभाव राहिला आहे. अगदी दक्षिणेकडचे पांड्य, मग गंगा, कदंब राजवंश, नंतरच्या काळात मुस्लिम शासक आणि मग अर्थातच ब्रिटिश. या सगळ्या सत्ता संघर्षात कूर्ग अनेकदा मोठ्या राज्यांच्या मधलं एक बफर स्टेट किंवा मध्यस्थ राज्य म्हणूनच राहिलं असं दिसतं.
अगदी खरंय. हे बफर स्टेट असणं महत्वाचं आहे. याचा अर्थ असा की कूर्गला स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व टिकून ठेवण्यासाठी कायमच मोठ्या सत्तांशी जुळवून घ्यावं लागलं.
म्हणजे पूर्णपणे स्वतंत्र नाही, पण पूर्णपणे विलीनही नाही.
बरोबर. पांड्य, गंगा किंवा कदंब यांच्या काळात कूर्ग त्यांच्या साम्राज्याचा एक भाग असला तरी त्याची भौगोलिक रचना आणि स्थानिक समाज यामुळे त्याला नेहमीच एक विशिष्ट स्थान राहिलं. ही स्थिती त्याच्या संपूर्ण इतिहासावर परिणाम करते.
आणि मग 1788 मध्ये एक रंजक वळण आलं. म्हैसूरच्या टिपू सुलतानाने जवळपास 8 वर्ष कूर्गवर नियंत्रण ठेवलं होतं, पण नंतर ते वाडियार घराण्याच्या एका शाखेला परत देण्यात आलं.
हो.
पण त्यानंतर तिथले जे स्थानिक शासक होते ते काहीसे अनियमित किंवा मनमानी कारभार करणारे ठरले असं म्हटलं जातं. याचा नेमका अर्थ काय होता? म्हणजे प्रशासनात काही मूलभूत त्रुटी होत्या की ब्रिटिशांना हस्तक्षेप करण्यासाठी हे एक निमित्त मिळालं?
हा एक महत्वाचा प्रश्न आहे.
अनियमित शासक याचा अर्थ अनेक प्रकारे लावला जाऊ शकतो. एक शक्यता अशी आहे की अंतर्गत वाद, वारसा हक्काचे तंटे किंवा महसूल गोळा करण्यातील अकार्यक्षमता यामुळे प्रशासनात अस्थिरता निर्माण झाली असेल. दुसरी शक्यता, जी नाकारता येत नाही, ती म्हणजे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी त्यावेळी आपला प्रभाव वाढवत होती. त्यांना कुर्गसारखा मोक्याचा प्रदेश नियंत्रणाखाली आणायचा होता. त्यामुळे स्थानिक शासकांच्या कारभारातील कथित अनियमितता हे त्यांना हस्तक्षेप करण्यासाठी एक सोयीस्कर कारण मिळालं असावं. 1834मध्ये ब्रिटिशांनी थेट नियंत्रण घेतलं.
1834मध्ये.
हो. ते केवळ प्रशासकीय सुधारणांसाठी होतं की त्यांच्या धोरणात्मक हितासाठी, यावर अभ्यासकांमध्ये वेगवेगळी मतं असू शकतात.
आणि मग हे नियंत्रण त्यांनी एका मुख्य आयुक्तामार्फत, म्हणजे चीफ कमिशनर मार्फत चालवलं. हे पद आणि त्याची रचना कशी होती? विशेषतः त्याचा मद्रासशी असलेला संबंध कसा होता?
ब्रिटिश प्रशासकीय रचनेत कसं होतं, मुख्य आयुक्त हे थेट गव्हर्नर जनरल किंवा कधीकधी जवळच्या मोठ्या प्रांताच्या गव्हर्नरला जबाबदार असायचे. कोर्कच्या बाबतीत सुरुवातीला मुख्य आयुक्त हे मद्रासच्या अधिकाऱ्यांना जबाबदार होते.
मद्रास.
हो, कदाचित प्रशासकीय सोय आणि भौगोलिक जवळीक यामुळे असेल. मद्रास प्रेसिडेन्सी हे त्या काळात दक्षिणेतील एक प्रमुख ब्रिटिश सत्ता केंद्र होतं आणि तिथून कोर्कसारख्या तुलनेने लहान प्रदेशावर लक्ष ठेवणं सोपं गेलं असावं.
म्हणजे कूर्गचं प्रशासन वेगळं, पण तरी मद्रासच्या मोठ्या चौकटीत.
अगदी, ते मोठ्या ब्रिटिश प्रशासकीय चौकटीचा एक भाग बनलं.
आणि याच काळात असं म्हटलं जातं की कूर्गवासी हे भारतात पाश्चात्य संस्कृती दैनंदिन जीवनात स्वीकारणाऱ्या पहिल्या काही लोकांपैकी होते. हा बदल कशामुळे झाला असावा? केवळ ब्रिटिश प्रशासनामुळे की अजून काही कारणं होती?
ब्रिटिश प्रशासनाचा थेट परिणाम तर होताच. शिक्षण, प्रशासन, लष्करी सेवा यांमध्ये पाश्चात्य पद्धती आल्या आणि गंमत म्हणजे कुर्गमधून अनेक जण ब्रिटिश भारतीय सैन्यात भरती झाले. त्यामुळे त्यांचा पाश्चात्य जगाशी संपर्क वाढला. त्याचबरोबर ब्रिटिशांनी कॉफीच्या मळ्यांना प्रोत्साहन दिलं.
हो, कुर्गची कॉफी प्रसिद्ध आहे.
हो ना, त्यामुळे अर्थव्यवस्था बदलली आणि बाहेरच्या जगाशी संबंध वाढले. मग आधुनिक शिक्षण, राहणीमान, विचार हे सगळं स्वीकारणं कुर्गवासियांसाठी कदाचित इतरांपेक्षा सोपं गेलं असावं. त्यांची स्वतःची वेगळी सामाजिक रचना आणि ब्रिटिशांशी जुळवून घेण्याची वृत्ती यांचाही यात वाटा असू शकतो.
हे सगळं झालं ब्रिटिशांच्या आगमनानंतर, पण स्वातंत्र्य चळवळीच्या काळात काय स्थिती होती? 1927मध्येच सायमन कमिशनसमोर वेगळ्या राज्याचा दावा मांडला गेला, हे ऐकून थोडं आश्चर्य वाटतं. इतक्या लवकर ही मागणी का पुढे आली असावी?
हो, ही मागणी खरोखरच खूप लवकरची आहे. यामागे काही कारणं असू शकतात. एक म्हणजे कूर्गची जी वेगळी प्रशासकीय ओळख ब्रिटिशांनी टिकवून ठेवली होती, तीच पुढे कायम राहावी अशी स्थानिक नेत्यांची इच्छा असू शकते.
दुसरं म्हणजे मोठ्या मद्रास प्रेसिडेन्सी किंवा भविष्यात होऊ शकणाऱ्या मैसूर राज्यात विलीन झाल्यास आपली विशिष्ट ओळख आणि हितसंबंध जपले जाणार नाहीत अशी भीती त्यांना वाटली असावी. आणि सायमन कमिशन भारतात प्रशासकीय सुधारणांसाठीच आलं होतं, त्यामुळे आपली मागणी मांडण्याची ही योग्य संधी आहे असं त्यांना वाटलं असेल. त्या काळात भारतात विविध प्रादेशिक अस्मिता आकार घेत होत्या, त्याचाच हा एक भाग म्हणता येईल.
आणि मग स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारत सरकारने कूर्गकडे कसं पाहिलं? त्याला धोरणात्मकदृष्ट्या महत्त्वाचं म्हणजे स्ट्रॅटेजिकली इम्पॉर्टंट आणि अविकसित म्हणजे अंडर डेव्हलप्ड मानलं गेलं असं आपण सुरुवातीला ऐकलं. यामागची नेमकी कारणं काय होती?
स्वातंत्र्यानंतर भारतासमोर आव्हानं खूप होती. सीमा सुरक्षा, संस्थानांचं विलिनीकरण, प्रशासकीय रचना उभारणं. कूर्ग हे पश्चिम घाटात आहे आणि दक्षिणेकडील राज्यांना जोडणाऱ्या मार्गावर, त्यामुळे संरक्षणाच्या दृष्टीने त्याचं स्थान महत्वाचं होतं. त्याचवेळी तुलनेने लहान आकार आणि मर्यादित साधनसंपत्ती यामुळे कदाचित त्याला अविकसित मानलं गेलं असावं. अशा परिस्थितीत एकदम मोठ्या राज्यात विलीन करण्याऐवजी किंवा पूर्ण राज्याचा दर्जा देण्याऐवजी केंद्राच्या थेट नियंत्रणाखाली मुख्य आयुक्तांमार्फत त्याचं प्रशासन चालवणं हा एक तात्पुरता पण सोयीचा मार्ग सरकारला वाटला असावा.
आणि मग 1950च्या संविधानात त्याला भाग सी राज्याचा दर्जा मिळाला. या दर्जाचे नेमके काय परिणाम झाले? विशेषतः तिथल्या विधान परिषदेचं आणि आर्थिक व्यवस्थेचं काय झालं?
भाग सी राज्याचा दर्जा हा एका अर्थाने म्हणजे संक्रमणकालीन उपाय होता. मुख्य परिणाम म्हणजे संविधान लागू होण्यापूर्वी कूर्गमध्ये जी मर्यादित स्वरूपाची विधान परिषद अस्तित्वात होती, तिची रचना, अधिकार आणि कार्य तशीच चालू ठेवण्यात आली.
म्हणजे जैसं थे.
हो, अगदी. म्हणजे एकदम मोठा बदल न करता हळूहळू लोकशाही प्रक्रियेत सामील करून घेण्याचा हा प्रयत्न होता. त्याचप्रमाणे महसूल गोळा करण्याची आणि खर्च करण्याची जी पद्धत होती ती सुद्धा कायम ठेवण्यात आली. यात कोणताही मोठा बदल करायचा झाल्यास संसदेची किंवा राष्ट्रपतींची परवानगी आवश्यक होती. त्यामुळे प्रशासकीय कामात एक प्रकारचं सातत्य राहिलं, पण अंतिम नियंत्रण केंद्राकडेच राहिलं.
हे लक्षात घेण्यासारखं आहे की इंडियन स्टॅच्युटरी कमिशनने सुद्धा कूर्गचं वेगळं प्रशासन ऐतिहासिक कारणांमुळे टिकून राहिलं होतं असं नमूद केलं होतं. म्हणजे या वेगळेपणाला एक ऐतिहासिक आधार दिला जात होता.
हो, पण इथे ऐतिहासिक कारणं याचा अर्थ काय लावायचा हाही प्रश्न आहे. याचा अर्थ कूर्ग नेहमीच स्वतंत्र होतं असा होतो की त्याचा इतिहास गुंतागुंतीचा असल्यामुळे आणि ते सतत बफर स्टेट राहिल्यामुळे त्याला कोणत्यातरी मोठ्या प्रांतात सहजपणे विलीन करणं ब्रिटिशांना योग्य वाटलं नाही, म्हणून ते वेगळं ठेवलं गेलं.
बरोबर, हा मुद्दा आहे.
कमिशनच्या नोंदीमुळे कूर्गच्या वेगळ्या अस्तित्वाला बळ मिळालं हे खरं आहे, पण त्यामागचा नेमका हेतू काय होता हे अधिक तपासण्याची गरज आहे.
कदाचित प्रशासकीय सोय आणि ऐतिहासिक संदर्भ दोन्ही विचारात घेतले गेले असावेत.
पण हा भाग सी दर्जा कायमस्वरूपी नव्हता हे स्पष्ट होतं. मग पुढे काय झालं?
1 नोव्हेंबर 1956 रोजी राज्य पुनर्रचना कायदा लागू झाला आणि चित्र बदललं. बरोबर. 1950च्या दशकात संपूर्ण भारतात भाषावार प्रांतरचनेची मागणी जोर धरू लागली होती.
हो, ती मोठी चळवळ होती.
अगदी. वेगवेगळ्या भाषा बोलणाऱ्या समूहांना स्वतःचं राज्य हवं होतं. यासाठीच भारत सरकारने राज्य पुनर्रचना आयोगाची म्हणजे SRCची स्थापना केली. या आयोगाने संपूर्ण देशाचा अभ्यास करून भाषिक आधारावर राज्यांच्या सीमा निश्चित करण्याची शिफारस केली.
आणि याच प्रक्रियेत कूर्गचं भवितव्य ठरलं.
त्याला मोठ्या म्हैसूर राज्यात विलीन करण्यात आलं. या विलिनीकरणामागे नेमका कोणता तर्क होता आणि या निर्णयावर काही वेगळी मतं होती का?
राज्य पुनर्रचना आयोगाचा मुख्य निकष भाषा हा होता. कूर्गमध्ये कोडावा भाषेसोबतच कन्नड बोलणाऱ्यांची संख्या ही लक्षणीय होती आणि सांस्कृतिकदृष्ट्याही ते म्हैसूरच्या जवळचे मानले गेले. त्यामुळे आयोगाने कूर्गला नवनिर्मित विशाल कन्नड भाषिक म्हैसूर राज्याचा, जे नंतर कर्नाटक म्हणून ओळखलं जाऊ लागलं, भाग बनवण्याची शिफारस केली.
इथे हेही लक्षात घ्यायला हवं की शेजारच्या केरळ राज्यांनीही कूर्गवर दावा केला होता.
केरळने? का बरं?
कदाचित तिथल्या मल्याळी भाषिक अल्पसंख्याकांमुळे असेल. पण राज्य पुनर्रचना आयोगाने 1955च्या आपल्या अहवालात केरळचा दावा स्पष्टपणे फेटाळून लावला. त्यामुळे भाषिक आणि प्रशासकीय सलगतेच्या दृष्टीने कूर्गचं म्हैसूरमध्ये विलिनीकरण हा आयोगाला सर्वात योग्य पर्याय वाटला.
पण कूर्गमध्ये या निर्णयाचं स्वागत कसं झालं? सगळेच या विलिनीकरणाने समाधानी होते का? कारण आपण ऐकतो की आजही स्वतंत्र राज्याची किंवा स्वायत्ततेची मागणी अधूनमधून होत राहते.
नाही, नक्कीच सगळे समाधानी नव्हते. विलिनीकरणाच्या वेळीही कूर्गमध्ये दोन गट होते. एक गट विलिनीकरणाच्या बाजूने होता, ज्यांना वाटत होतं की मोठ्या राज्यात सामील झाल्याने विकासाला गती मिळेल आणि कन्नड भाषिक म्हणून त्यांची ओळख अधिक दृढ होईल.
आणि दुसरा गट?
तर दुसरा गट, जो कदाचित लहान असेल पण प्रभावी होता, त्यांना आपली वेगळी ओळख, संस्कृती आणि प्रशासकीय स्वायत्तता टिकवून ठेवायची होती. त्यांना भीती होती की मोठ्या राज्यात आपली विशिष्टता हरवून जाईल आणि आपले प्रश्न दुर्लक्षित राहतील. हीच भीती आजही अधूनमधून व्यक्त होताना दिसते.
म्हणजे विलिनीकरणानंतरही ही स्वतंत्र ओळख जपण्याची भावना कायम राहिली. आज जी मागणी होते त्याचं स्वरूप काय आहे आणि त्याचे समर्थक काय युक्तिवाद करतात?
हो, ही भावना पूर्णपणे संपलेली नाही. आज ही मागणी कधी स्वतंत्र कोडागू राज्याच्या रूपात येते, तर कधी भारतीय संविधानाच्या चौकटीत स्वायत्त प्रदेशाच्या ऑटोनॉमस रिजनचा दर्जाची मागणी केली जाते, जसं काही ईशान्येकडील राज्यांमध्ये व्यवस्था आहे.
अच्छा, ऑटोनॉमस रिजनसारखं?
हो.
या मागणीचे समर्थक मुख्यतः तीन मुद्दे मांडतात. एक, कुर्गचा ऐतिहासिकदृष्ट्या वेगळा असलेला प्रशासकीय आणि राजकीय वारसा. दोन, त्यांची विशिष्ट कोडावा संस्कृती, भाषा आणि सामाजिक चालीरीती, ज्या कर्नाटकच्या इतर भागांपेक्षा वेगळ्या आहेत. आणि तीन, त्यांना वाटणारी भीती की मोठ्या कर्नाटक राज्यात त्यांच्या आर्थिक आणि राजकीय हितांकडे पुरेसं लक्ष दिलं जात नाहीये, विशेषतः जमीन आणि नैसर्गिक संसाधनांच्या बाबतीत.
पण दुसरी बाजू काय म्हणते? जे या मागणीला विरोध करतात किंवा ती अवास्तव मानतात, त्यांचा युक्तिवाद काय असतो?
दुसरी बाजू किंवा टीकाकार असं म्हणतात की कुर्गचा इतिहास हा स्वतंत्र राज्याचा नसून बहुतेक वेळा तो मोठ्या सत्तांच्या अधिपत्याखालील एका मध्यस्थ राज्याचा राहिला आहे. त्यामुळे ऐतिहासिक स्वातंत्र्याचा दावा पूर्णपणे टिकत नाही.
तो बफर स्टेटवाला मुद्दा.
अगदी. दुसरं म्हणजे प्रशासकीय आणि आर्थिकदृष्ट्या इतकं लहान राज्य किंवा स्वायत्त प्रदेश चालवणं व्यवहार्य आहे का, हा प्रश्न उपस्थित केला जातो. तिसरा मुद्दा भाषिक आहे. कूर्गमध्ये कन्नड भाषिकांची संख्याही मोठी आहे आणि ते कर्नाटकचाच एक अविभाज्य भाग आहेत. त्यामुळे केवळ कोडावा अस्मितेवर आधारित वेगळ्या राज्याची मागणी कितपत योग्य आहे, असा सवाल केला जातो.
आणि ते उत्पत्तीचे सिद्धांत पण आहेतच.
हो, सुरुवातीला आपण ज्या उत्पत्तीच्या सिद्धांतांबद्दल बोललो, त्यातील मतभेदही या चर्चेला अजून गुंतागुंतीचं करतात.
म्हणजे हा प्रश्न केवळ प्रशासकीय किंवा राजकीय नसून तो ओळख, इतिहास आणि संस्कृती यांच्याशी जोडलेला आहे. कुर्गचा प्रवास पाहिला, एका मध्यस्थ राज्यापासून ब्रिटिश नियंत्रण, मग भाग सी राज्य आणि शेवटी मोठ्या राज्यात विलिनीकरण, हा प्रवास भारताच्या राज्यनिर्मितीच्या मोठ्या प्रक्रियेचं एक छोटं पण महत्त्वाचं उदाहरण आहे.
अगदी बरोबर. यातून अनेक प्रश्न उभे राहतात. एखाद्या प्रदेशाची विशिष्ट ऐतिहासिक आणि सांस्कृतिक ओळख जपणं किती महत्वाचं आहे आणि त्याचवेळी भाषिक आधारावर तयार झालेल्या मोठ्या राज्याची प्रशासकीय कार्यक्षमता आणि राष्ट्रीय एकात्मता किती महत्वाची आहे, या दोन्हींमध्ये समतोल कसा साधायचा?
हा मोठा पेच आहे.
हो, विशेषतः कूर्गसारख्या प्रदेशाच्या बाबतीत, ज्याचा इतिहासच अनेक सत्तांच्या आणि संस्कृतींच्या प्रभावाखाली घडला आहे. तिथे स्वायत्तता किंवा वेगळी ओळख यांची नेमकी व्याख्या काय असावी, हा केवळ कूर्गपुरता मर्यादित प्रश्न नाही, तर भारतात आणि जगात अनेक ठिकाणी अशा प्रादेशिक अस्मिता आणि मोठ्या प्रशासकीय चौकटी यांच्यात संघर्ष किंवा तणाव दिसून येतो. यावर विचार करत राहणं गरजेचं आहे.
नक्कीच, हा विचार करण्यासारखा मुद्दा तुम्ही मांडला आहे. कुर्गच्या या सविस्तर आढाव्यातून भारताच्या राज्यव्यवस्थेच्या जडणघडणीतील एक महत्त्वाचा पैलू समोर आला.
या सगळ्या प्रवासात आणि चर्चेत एक अंतिम विचार मनात येतो. जेव्हा आपण एखाद्या प्रदेशाच्या स्वायत्ततेबद्दल बोलतो, तेव्हा आपण नक्की कशाबद्दल बोलत असतो?
ती केवळ राजकीय स्वायत्तता असते की सांस्कृतिक ओळख जपण्याची धडपड असते की आर्थिक संसाधनांवर नियंत्रणाचा प्रश्न असतो?
किंवा या सगळ्याचं मिश्रण.
अगदी. आणि या सगळ्यामध्ये त्या प्रदेशाचा गुंतागुंतीचा इतिहास, जिथे अनेक सत्ता येऊन गेल्या, तो नेमका कसा विचारात घ्यायचा? कूर्गच्या उदाहरणातून हा प्रश्न अधिक गडद होतो की इतिहासाचा कोणता भाग स्वायत्ततेच्या दाव्यासाठी निवडायचा आणि कोणता भाग दुर्लक्षित करायचा, हे कोण आणि कसं ठरवतं? हा एक कठीण पण महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्यावर भविष्यातही विचारमंथन होत राहील.